नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA11 NEWS, व्यासपीठ आपल्या हक्कात. केंद्रीय पथकाची विरेगाव महसूल मंडळामध्ये दुष्काळी परिस्थिती पाहणी. Jalna तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळी मदत द्या अशी मागणी मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा खलसे यांनी केंद्रीय पथकाला केली आहे. दिनांक 14 डिसेंबर 2023ला Jalna तालुक्यातील महसूल मंडळ विरेगावमध्ये डुकरी पिंपरी येथे केंद्रीय दुष्काळ पथकांनी पाहणी केली असता विहिरीतील पाणी पातळी खोल गेली आहे. तसेच खरीपमधील सोयाबीन, मूग, उडीद, कापूस व तूर आदी पिके संपूर्ण वाया गेली आहेत. रब्बी पिकांची पेरणी केली असता ते पण जमिनीत ओल नसल्यामुळे पिके उगवली नाहीत. गत आठवड्यात झालेल्या गारपीट व अवकाळी पावसाने रब्बी हंगामातील संपूर्ण पिके उद्ध्वस्त झाली आहेत. यामुळे केंद्रीय पथकाने खरीपमधील कपाशीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यावेळी केंद्रीय दुष्काळी पथकाचे सदस्य जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कापसे, उपविभागीय कृषी अधिकारी रोडगे, उपविभागीय अधिकारी हरकळ, तहसीलदार छाया पवार, तालुका कृषी अधिकारी राठोड, सोनुने, देशमुख, मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा खलसे, मंडळ अधिकारी रुईकर, तलाठी राऊत ढकरे, सरपंच शिवाजी मगर, उपसरपंच बाळासाहेब चौधरी, विकास जाधव, कैलास तांगडे, कैलास जाधव आदींसह शेतकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी तुकाराम राठोड, Jalna.